सोलापुरातील पूर्व भागातील निलगार इस्टेटच्या प्रांगणातील दक्षिणकाली मातेचा शाकंभरी महोत्सव सुरू झालाय. या शाकंभरी महोत्सवास आता भक्तिभावानं प्रारंभ करण्यात आला. या महोत्सवाबाबत मंदिराचे प्रधान अर्चक व्यंकटेश कुलकर्णी यांनी the news प्लसला अधिक माहिती दिली. यावेळी या महोत्सवाबाबत विविध धार्मिक कार्यक्रम आणि उपक्रमांबाबतही त्यांनी सविस्तर आणि सखोल अशी माहिती the news प्लसला दिली आहे.
निलगार इस्टेट येथील कालिका देवस्थान मंदिरामध्ये, दक्षिणा कालिका देवीच्या मंदिरामध्ये कालिका देवीचा पौष मासातील शाकंभरी नवरात्र उत्सव प्रारंभ झालेला आहे. हा उत्सव 7 जानेवारीपासून 13 जानेवारीपर्यंत होणार आहे. पौष शुद्ध दुर्गाष्टमी ते पौष शुद्ध पौर्णिमा 7 दिवस हा उत्सव होणार आहे. या उत्सवामध्ये रोज सकाळी 10 वाजता दक्षिणाकाली ककारादी सहस्रनामावलीचं हवन आहे. संध्याकाळी 5:30 वाजता दक्षिणाकाली सहस्र कुंकुमार्चना होणार आहे. या उत्सवामध्ये दुर्गाष्टमीला प्रथम देवीला मूळ मूर्ती अभिषेक आणि 108 कलशांनी अष्टोत्सव कलशाभिषेक झालेला आहे. या उत्सवामध्ये विशेष करून सकाळी देवीला शाक भाज्या म्हणजे पांढरा भात तयार करून त्यामध्ये विविध फळभाज्या घालून तो नैवेद्य देवीला दाखवण्यात येतो. देवीपासून सगळ्या भाज्या उत्पन्न झाल्या, यामुळं शाकंभरी देवी असं नाव उच्चारण्यात येतं. प्राचीन काळी 100 वर्षापर्यंत पाऊस पडला नव्हता, त्यामुळे दुष्काळ पडला होता. सर्व ऋषीमुनींनी देवीची प्रार्थना केली. ऋषीमुनींच्या प्रार्थनेमुळं देवी प्रसन्न होऊन देवीच्या शरीरातूनच सर्व पालेभाज्या प्रकट झाल्या, म्हणून त्या देवीला शाकंभरी असं म्हणतात. या उत्सवामध्ये हे सगळे पूजा होत असतात. सर्व भक्तांनी देवी दर्शन घ्यावं, सगळ्यांनी देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा. शाकंभरीं स्तुवन् ध्यायन् जपन् संपूज्य नमन् अक्षयमश्नुते शीघ्रम अन्नपानामृतम फलम. याचा अर्थ असा होतो की जो कोणी भक्त शाकंभरी देवीचं स्तवन करतो, पूजन करतो, जप करतो, दर्शन घेतो, ज्या काही सेवा करतो, त्यातून त्याला अन्न पाणी हे अक्षय स्वरूपात प्राप्त होतं. आणि एवढंच नव्हे तर शीघ्र असं प्राप्त होतं. आणि हे मिळणारं अन्न पाणी हे अमृतासमान आहे असं वर्णन दुर्गा सप्तशती यामध्ये आलेलं आहे. शाकंभरी माता की जय.
या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.